दिनांक सात फेब्रुवारी, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय चौथा, ज्ञान संन्यास योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. म्हणून भोवती परी पाहता पुढत पुढती निर्धारिता हे ज्ञानाची पवित्रता ज्ञानीची आती. जैसी अमृताची चवी निवडिजे तरी अमृताची सारिखी म्हणिजे तैसे जाण हे उपमिजे ज्ञानेसीचे. आता यावरी जे बोलणे ते वायाची वेळू फेडणे तव साचचे पार्थु म्हणे जे बोलत असता परी तेची ज्ञान केवी जाणावे ऐसे अर्जुने तव पुसावे तव ते मनोगत देवे जाणितले. मग म्हणतसे किरीटी आता चित्त दिये इये गोटी सांगेन ज्ञानाच्या भेटी उपावो तुझ. श्रद्धा वालभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रिय ज्ञानम लब्धता परम शांती मचिरेनाधिगच्छति. तरी आत्मसुखाच्या गोडिया विटे जो का सकळ विषयात जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही. जो मनासी चाडन सांगे जो प्रकृतीचे केले नेगे जो श्रद्धेचे निसंभोगे सुखिया झाला तया तेचे गिवसित ते ज्ञान पावे निश्चित जया माझे अचुंबित शांती असे. ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे मग विस्तारू बहु प्रकटे आत्मबोधाचा. मग जे उती वास पाहिजे ते उती शांतीची देखिजे तेत आपपरू नेनजे निर्धारिता. ऐसा हा उत्तरोत्तरू ज्ञान बीजाचा विस्तारू सांगता असे अपारू परी असोता. अज्ञस्य श्रद्धानस्य संशयात्मा विनश्यति नायं लोकस्ति न परो न सुखं संशयात्मनः. एके जया प्राणियाच्या ठाई या ज्ञानाची आवडी नाही तयाचे जियाले म्हणो काही वरी मरण चांग. शून्य जैसे का ग्रह का चैतन्य विन देह तैसे जीवित ते संमोह ज्ञानविन. अथवा ज्ञान कीर आपू नोहे परिते चाड एक जरी वाहे तरी तेत जिव्हाळा काही आहे प्राप्तीचा पे. वाचून ज्ञानाची गोठी काहीसी परिते असताई न धरी मानसी तरी तो संशय रूप हुताशी पडिला जाण. जे अमृतही परी नावडे ऐसे सावियाची आरोचकू जे पडे ते मरण आले असे पुढे जाण एकी. तैसा विषय सुखे रंजे जो ज्ञानेसीच माझे तो संशय अंगीकारिजे येत भ्रांती नाही. मग संशय जरी पडिला तरी निभ्रांत जाणे नासला ऐसा तो एक परत्रा मुकला सुखासी गा. जया काळ ज्वरी अंगी बाने तो शीतोष्णे जैसी नेने तेनी चांदने तैसेच मानी. जैसे साच आणि लटिके विरुद्ध आणि निके संयशी तो नोळखे हिताहित. हा रात्रंदिवसु पाही जैसा जात्यंदा ठाऊवा नाही तैसे संशय असता काही मनाने. योग संन्यस्त कर्माणं ज्ञान सच्छिन्न संशयम आत्मवतं न कर्माणि निबंधन्ति धनंजय.
म्हणून संशयावून थोर आनिक नाही पापघोर हा विनाशाची वागुर प्राणियांसी येणे कारणे तुवा तेजावा आधी हाच एकुजी नावा जो ज्ञानाची अभावा माझे असे. जे अज्ञानाचे घडत पडे ते हा बहुवस मनी वाढे म्हणून सर्वता मार्ग मोडे विश्वासाचा. हृदय हाची न समाये बुद्धी ते घेऊसुनी ठाये तेथ संशयात्मक होये लोकत्रय. तस्माद् ज्ञान संभूतं हृदयस्थ ज्ञानात्मान चित्तेन संशय योग मातिष्ठोत्तिष्ठ भारता. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञान कर्म संन्यास योग नाम चतुर्थोऽध्याय समाप्त. ऐसा जरी थोरावे तरी उपाय एक आगवे जरी हाती होय बरवे ज्ञान खडग तरी तेने ज्ञान शस्त्रे तिकटे निखळू हात निवटे मग निशेकता फिटे मानसीचा. या कारणे पार्था उठी वेगी वरोता नाश करून हृदयस्था संशयासी. ऐसे सर्वज्ञाचा बापू जो श्रीकृष्ण ज्ञानदीपू तो म्हणतसे सकृपू एक राया. तव या पूर्वापार बोलाचा विचारून कुमरू पंडूचा कैसा प्रश्न अवसरीचा करिता होईल. ते कथेची संगती भावाची संपत्ती रसाची उन्नती मनी पेल पुडा. जयाची वरवेपणी की जे आठा रसांची ओवाळणी जो सज्जनांच्या आईनी विसावा जगी. तो शांतूची अभिनवेल ते परियसा मराठे बोल जे समुद्राहुनी सखोल अर्थभरित. जैसे बिंब तरी बचके एवढे परिप्रकाशात त्रैलोक्य थोकडे शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी. नात्री कामतियाची इच्छा फळे कल्पवृक्षू जैसा बोलू व्यापकू होय तैसा तरी अवधान द्यावे. हे असो काय म्हणावे सर्वज्ञ जाणती स्वभावे तरी निके चित्त द्यावे विनंती माझी. जेथ साहित्य आणि शांती हे रेखा दिसे बोलती जैसी लावण्य गुण कुळवती आणि प्रतिवता. आधीच साखर आवडे तेच जरी ओखदी जोडे तरी सेवावी नाका कोडे नावा नावा. सहजे मलयानलू मृद सुगंधू तया अमृताचा होय साधू आणि ते तेची जोडे नादू जरी दैवगत्या तरी स्पर्शे सर्वांग निभवी स्वादे जिव्हे ते नाचवी तेवीचे काना करवी. म्हणवी बापू माझा. तैसे कथेची इये एकने एक श्रवणासी होय पारणे आणि संसार दुःख मुळवणे विकृती विणे. जरी मंत्रेची वैरी मरे तरी वाया का बांधावी कटारे रोग जाय दूध साखरे तरी निंब का पियावा. तैसा मनाचा मारू न करिता आणि इंद्रिया दुःख न देता एत मोक्ष असे आयता श्रवणाची माझी. म्हणून आथिलिया आरानुका गीतार्थु हा निका ज्ञानदेव म्हणे आयका श्री निवृत्तीदासू. इति श्री ज्ञानदेव विरचित या भावार्थ दीपिका चतुराध्याय समाप्त. अर्थ अमृताची चव कशी विचारली तर ती अमृतासारखीच, तसे ज्ञानाला ज्ञानाचीच उपमा देणे योग्य आहे. आता यापेक्षा ज्ञानाबद्दल जास्त बोलणे म्हणजे फुकट वेळ वाया घालणे आहे. तेव्हा अर्जुन म्हणाला, तुम्ही बोलता ते खरे आहे, पण तेच ज्ञान कसे प्राप्त करून घ्यावे असे अर्जुन विचारणार तोच त्याचे मनोगत देवाने जाणले. मग देव म्हणाले, अर्जुना, ज्ञानप्राप्तीचा उपाय आता मी तुला सांगणार आहे, नीट लक्ष दे. आत्मसुखाची चटक लागल्यावर ज्याचे मन सर्व विषयाविषयी विटून जाते आणि ज्याच्या ठिकाणी इंद्रियांचा बडेजाव नसतो, तो कशाचीही इच्छा मनात येऊ देत नाही. प्रकृतीच्या अधीनतेमुळे शरीराकडून घडलेली कर्मे तो स्वतःवर ओढून घेत नाही आणि जो श्रद्धेच्या योगाने संतोष पावतो, ज्या मनात निर्भय शांती वास करते, ते ज्ञान त्याला शोधित येऊन निश्चित प्राप्त होते. ते ज्ञान मनाच्या ठिकाणी स्थिर झाले म्हणजे मग शांतीचा अंकुर फुटतो आणि आत्मबोधाचा प्रकाश होतो. मग जिकडे पाहिल तिकडे त्याला शांतीच दिसते. त्या अमर्याद शांतीचे पहिले तीर कुठे आहे हे त्याला विचार करूनही समजत नाही. अशा या ज्ञानरूप बीजाचा उत्तरोत्तर होत जाणारा विस्तार सांगू लागलो तर तो अपार आहे, पण ते आता राहू दे. ज्या माणसाला ज्ञानाची आवड नाही, ज्याच्या जगण्याला काय म्हणावे, त्यापेक्षा मरण बरे. जसे एखादे ओसाड घर किंवा प्राण वाचून जसे शरीर, तसे ज्ञाना वाचून जगणे केवळ शून्यवतच होय. अथवा ज्ञान प्राप्त झाले नसेल पण ज्ञानप्राप्तीची नुसती इच्छा जरी त्या मनुष्याने बाळगली तरी त्याला ज्ञानप्राप्तीची काहीतरी आशा आहे. एरवी ज्ञानाची गोष्ट कशाला. पण जो ज्ञानाबद्दल मनात आस्थाही बाळगत नाही तो संशयरूप अग्नीत पडला असे समज. अमृतही आवडत नाही अशी अरुची जेव्हा सहज उत्पन्न होते तेव्हा त्या मनुष्याचे मरण ओढवले आहे असे समज. त्याप्रमाणे जो विषय सुखाने रंगून जातो, ज्ञानाविषयी बेफिकर असतो, तो संशयाने घेरला जाईल यात शंका नाही. अशा रीतीने जो संशयात पडला त्याचा निसंशय घात झाला, इहपरलोकातील सुखाला अचवला असे समज. ज्याला विषमज्वर झालेला असतो त्याला जसे शीत उष्ण कळत नाही, तो अग्नी आणि चांदणे हे दोन्ही सारखेच मानतो. त्याप्रमाणे खरे आणि खोटे, अनुकूल आणि प्रतिकूल, हित व अहित ही संशयग्रस्त मनुष्याला ओळखता येत नाही. ज्याप्रमाणे जन्मांधाला रात्र व दिवस ठाऊक नसतात, त्याप्रमाणे संशय पुरुषाला कशाचीच ओळख नसते. म्हणूनच संशयापेक्षा मोठे दुसरे घोर पातक कोणतेच नाही. हा संशय प्राण्याला विनाशाचे एक जाळेच आहे. यासाठी तू त्याचा त्याग करावास. जिथे ज्ञानाचा अभाव असतो तिथे तो संशय असतो. त्या संशयाला एकट्यालाच प्रथम जिंकावे. जेव्हा अज्ञानाचा गाढ अंधार पडतो तेव्हा हा संशय मनात फार वाढतो. म्हणून श्रद्धेचा मार्ग अगदीच बंद पडतो. हा फक्त हृदयालाच व्यापून टाकतो असे नाही, तर तो बुद्धीलाही व्यापून टाकतो. त्यावेळी तिन्ही लोक संशयरूप होऊन जातात.
एवढा जरी तो वाढला तरी एका उपायाने तो जिंकता येतो. चांगले ज्ञानरूपी खडक जर हातात असेल तर त्या ज्ञानरूपी तीक्ष्ण शस्त्राने हा संपूर्ण नाश पावतो. मग मनातील सर्व मळ संपूर्णपणे नाहीसे होतात. म्हणून अर्जुना, आपला मनातील सर्व संशयांचा नाश करून लवकर उठ पाहू. संजय म्हणाला, राजा धृतराष्ट्रा, एक सर्व ज्ञानाचा जनक व केवळ ज्ञानाचा दीपकच असा जो श्रीकृष्ण, तो कृपाळूपणे अर्जुनास याप्रमाणे बोलला. आता पुढे या मागच्या पुढच्या बोलण्याचा विचार करून अर्जुन समयोचित प्रश्न विचारील. ती संगतवार कथा, ती अर्थाची खाण, तो रसाचा उत्कर्ष पुढे सांगितला जाईल. ज्याच्या चांगलेपणावरून बाकीचे आठही रस ओवाळून टाकावेत, जो जगात सज्जनांच्या बुद्धीचे विश्रांती स्थान आहे, जो शांतरसच ज्यात अपूर्वतेने प्रगटेल, असे अर्थपूर्ण समुद्रापेक्षाही गंभीर असलेले मराठी बोल ऐका. जसे सूर्यबिंब बचकेत मावण्यापुरतेच दिसते, परंतु त्याच्या प्रकाशाला त्रिभुवनही पुरत नाही, तशी या शब्दार्थाची व्याप्ती आहे असे अनुभवास येईल. अथवा कल्पवृक्ष जसा सर्व कामना पूर्ण करतो, तसे हे बोल सर्व इच्छा पूर्ण करणारे आहेत, म्हणून त्याच्याकडे लक्ष पुरवावे. श्रोते हो, तुम्हाला आणखी काय सांगावे? तुम्ही जाणकार आहात, तेव्हा नीट लक्ष द्यावे एवढीच माझी विनंती आहे. ज्याप्रमाणे एखादी सुंदर स्त्री गुणी, शीलवती व पतिव्रता असते, त्याप्रमाणे या बोलण्याच्या पद्धतीत शांत रसाला अलंकाराची जोड दिलेली असेल. आधीच साखर सर्वांना प्रिय, त्यात ती जर औषध म्हणून मिळाली तर मग ती आनंदाने वारंवार का खाऊ नये? मलय पर्वतावरील वारा स्वभावताच मंद व सुगंधी असतो, त्यातच जर त्याला अमृताची गोडी प्राप्त झाली आणि दैवयोगाने तेथे जर पंचमसुरासारखा नाद कानी आला तर त्या वाऱ्याच्या स्पर्शाने सर्वांगाला गार वाटेल, मधुर गोडीने जिभेला समाधान वाटेल, कानांना तेच समाधान लाभेल. ज्याप्रमाणे ही कथा ऐकल्यावर कानाचे पारणे फिटेल आणि संसार दुःखापासून काही एक विकार न होता ते आपोआपच नाहीसे होतील. जर मंत्राने शत्रूचा नाश होईल तर मग कमरेला कट्ट्यार का बांधावे? तसे दूध साखरेने जर रोग नाहीसे होतील तर कडुलिंबाचे सेवन का करावे? त्याप्रमाणे मनाला न जिंकता व इंद्रियांना दुःख न देता या श्रवणामध्येच प्रत्यक्ष मोक्ष आहे. म्हणून श्री निवृत्तीदास ज्ञानदेव महाराजांना म्हणतात, तुमच्या मनात जितकी उत्कंठा असेल तितक्या उत्कंठेने हा गीतेचा अर्थ ऐकवा. अध्याय चौथा समाप्त.